जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला असा प्रश्न विचारला, दसादशी 10 दराने 7,000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती? सूत्र वापरायचं नाही, सूत्र वापरायचं नाही, डायरेक्ट पद्धत सांगतो, फक्त लक्षात ठेवा काय करायचं. दर किती आहे? 10 रुपये. बघा पहिलं वर्षे, दुसरं वर्षे आणि तिसरं वर्षे. सरळ व्याज कितीही वर्षात विचारो, प्रत्येक वर्षाचं कसं असतं? सारखं असतं. पहिल्या वर्षी 10 रुपये मिळतील, दुसऱ्या वर्षी 10 रुपये आणि तिसऱ्या वर्षी काय मिळतील? 10,000 रुपये. म्हणजे तिन्ही वर्षाचं किती रुपये झालं? सरळ व्याज 30 रुपये झालं. किती रुपये झालं? 30 रुपये. पण हे किती रुपयावर मिळणार आहे? 100 रुपयावर. 100 रुपयावर किती मिळणार आपल्याला? 30 रुपये. ह्याला काय म्हणू आपण? मुद्दल म्हणू. काय म्हणू आपण ह्याला? मुद्दल. आणि ह्याला काय म्हणू आपण? व्याज. काय म्हणू आपण ह्याला? व्याज. 100 रुपयाला 30 रुपये व्याज मिळतं, व्याज, आणि तेही कसं? सरळ व्याजाने. किती रुपये मिळतोय? 30 रुपये. मुद्दल किती आहे? 7,000 रुपये आहे. किती आहे? 7,000 रुपये. जर मुद्दल 7,000 रुपये असेल तर व्याज किती मिळणार आहे? 1 रुपया. काहीच करू नका, ह्यांचा फक्त तिरकस गुणाकार करा आता. म्हणजे काय करावं लागेल? 7,000 गुणाकारामध्ये 30 छेदामध्ये किती येतील? 100. छेदामध्ये किती येतील? 100. बघा 1 0 काटला, 1 0 काटला, 1 0 काटला, 1 0 काटला, शिल्लक उरले 700 गुणाकारामध्ये 3. 7चा आणि 3चा गुणाकार करा, 7 त्रिक किती येतील? 21 येतील. आणि त्याच्यावर हे 2 0 द्या, आपलं उत्तर किती असेल? 2100 रुपये. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय असणार आहे? उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.